कराडमध्ये आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक, तहसील विभागाला दोन बोटी मिळाल्या. नदीकाठच्या प्रत्येक 10 युवकांना प्रशिक्षण. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रीतीसंगम घाटावर महसूल विभागाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक देण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापक देवीदास तामाणे, तहसीलदार अमरदीप वाकडे, कराड नगरपालिकेचे मुख्याधिकारी यशवंत डांगे, नायब तहसीलदार आनंद देवकर, मंडल अधिकारी महेश पाटील, विनायक पाटील, लोकशाही आघाडीचे गटनेते सौरभ पाटील, नियोजन समितीचे सभापती विजय वाटेगावकर, जयंत बेडेकर, गुन्हे अन्वेषण शाखेचे तानाजी शिंदे उपस्थित होते. कृष्णा घाटावरील कृष्णा नदी पात्रामध्ये आपत्कालीन परिस्थितीत बोट कशी वापरायची याचे प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण देण्यात आले. आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून कराड तहसील कार्यालयाला दोन रबरी बोटी देण्यात आल्या आहेत. मागील वर्षी पूर परिस्थिती लक्षात घेऊन या गोष्टी देण्यात आल्या आहेत. 5.5 लाख रुपये किमतीची एक बोट आहे. अशा दोन बोटी मिळाल्या आहेत. त्याशिवाय 10 लाईफ जॅकेट भगव्या रंगाचे आहेत. बोट कशी जोडायची आणि वापरायची याचे प्रशिक्षण, मार्गदर्शन करण्यात आले. नदीकाठच्या प्रत्येक गावातील 10 युवक, पोलीस कर्मचारी, महसूल विभागातील कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. मागील वर्षी कराड तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी बोटीची कमतरता जाणवली. ही बाब लक्षात घेऊन यावर्षी कराडमध्ये दोन नवीन बोटी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.